पोशाख, दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील निपाणी टाकळी रस्त्यावर नवीन झालेल्या प्लॉटिंग समोर एका 28 वर्षीय इसमास पेट्रोल अंगावर टाकून जिवंत जाळण्यात आल्याची घटना प्रकरणी तीन जणांवर सोमवार 7 एप्रिल रोजी मध्यरात्रीनंतर 1 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनेतील दोन आरोपींना ताब्यात घेऊन आज न्यायालयात हजर केले असता दोघांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे: शहरातील मारवाड गल्लीमधील रहिवासी महेश सोपानराव आवटे, वय 28 वर्षे, यास 6 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता शहरातील निपाणी टाकळी रस्त्यावर असलेल्या नवीन प्लॉटिंग परिसरात राहत्या घरून ऑटोमधून नेण्यात आले. सोनू पवार याने पैसे परत देण्याची मागणी करत सोनू पवार, सय्यद अझहर, मोबिन खान, शफी खान पठाण यांनी चापटबुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा ऑटोमध्ये ठेवलेली पेट्रोलची बॉटल काढून तिचे झाकण उघडून महेश आवटे यांच्या अंगावर पेट्रोल टाकून खिशात असलेल्या आगपेटीची काडी ओढून जीवे मारण्याच्या उद्देशाने अंगावर टाकली. या घटनेत महेश आवटे 30% जळाला असून त्यास उपचारार्थ परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिप्परसे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस हवालदार शेख, पोलीस हवालदार सुरेश पुलाते, पोलीस हवालदार के. आर. मुलगीर, पोलीस नायक राहुल मोरे यांनी घटनास्थळी भेट देऊन सोनू पवार, मोबिन खान पठाण या दोघांना ताब्यात घेतले आहे. उभयतांना न्यायालयात हजर केले असता 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे हे करत आहेत. दरम्यान उभयतांनी महेश आवटे यास जीवे मारण्याच्या या घटनेचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. माऊली अक्वा, स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. खास पाडवा ऑफर 30%.